नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या झाली. त्याच दिवशी पुण्यात सुद्धा एक अपहरण झालं होतं. विधान परिषदेचे आमदार असणाऱ्या yogesh tilekar यांचे सख्खे मामा satish wagh यांचं अपहरण. त्याच दिवशी सायंकाळी पोलिसांनी satish wagh यांचा मृतदेह सापडल्याची माहिती दिली आणि राज्यभरात सगळीकडे खळबळ उडाली. विधान परिषद सदस्याचे सख्खे मामा, पुण्यातले एक प्रसिद्ध आणि नामवंत व्यावसायिक satish wagh यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला होता. प्रॉपर्टीचा वाद असो, राजकीय कारणं असो, खंडणीचा वाद असो, असे अनेक पैलू पोलिसांनी तपासून पाहिले. पण कारण निघालं वैयक्तिक वादाचं. satish वाघांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनंच satish wagh यांची पाच लाख रुपयांची सुपारी देऊन हत्या घडवून आणल्याची बातमी समोर येत होती. आणि काल या प्रकरणातील सर्वात धक्कादायक खुलासा समोर आला. satish wagh यांची हत्या करण्याची सुपारी देणारी दुसरी तिसरी कुणी नसून त्यांचीच पत्नी होती अशी माहिती पोलीस प्रशासनानं माध्यमांना दिली. काय आहे संपूर्ण प्रकरण हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. ज्यांचं अपहरण आणि हत्या झाली ते satish wagh काही साधी आसामी नव्हते. satish wagh यांच्याविषयी जाणून घ्यायचं झालं तर ते पुणे भागातील प्रसिद्ध व्यावसायिक आहेत. त्यांची काही हॉटेल्स होती तर काही हॉटेल्स त्यांनी चालवण्यासाठी भाडेतत्वावर दिली होती आणि ते स्वतः शेतीचा मोठा व्यवसाय बघत होते. शिवाय विधान परिषदेचे आमदार असणारे yogesh tilekar हे त्यांचे सख्खे भाचे होते. आता घडलेली घटना अशी की सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पहाटेची गोष्ट. satish wagh दररोजप्रमाणे सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घरातून बाहेर पडले. नेहमीच्याच रस्त्यानं ते मॉर्निंग वॉकसाठी चालत होते. वाटेत त्यांना त्यांचा दररोज दिसणारा एक मॉर्निंग वॉक करणारा मित्र दिसला. त्या मित्राशी satish wagh यांचं बोलणं झालं आणि satish wagh पुढच्या रस्त्याला निघाले. त्यांच्याच मालकीच्या असणाऱ्या ब्ल्यूबेरी नावाच्या हॉटेलजवळ येऊन पोहोचले. तिथे एक फोर व्हीलर दबा धरून बसली होती. satish wagh तिथे पोहोचतात न पोहोचतात तेच या फोर व्हीलरमधून काही लोक उतरले आणि त्यांनी satish wagh यांना पकडून जबरदस्तीनं त्यांना गाडीमध्ये टाकून पुढे घेऊन गेले. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज काही क्षणातच वाऱ्यासारखा महाराष्ट्रभर पसरला. satish wagh यांचा आवाज ऐकून त्यांचा मित्र तिथे धावत पोहोचला, पण तोपर्यंत फोर व्हीलर तिथून पसार झाली होती. लगेचच मित्रानं सगळी माहिती satish wagh यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवली. गाडीचा शोध घेतला पण गाडी सापडत नव्हती आणि म्हणून कुटुंबियांनी लगेचच पोलीस स्टेशनला धाव घेतली. तपास सुरू झाला. पोलिसांनी जवळपास आठ टीम सक्रिय केल्या होत्या. वेगवेगळे धागेदोरे बांधले जाऊ लागले. satish wagh यांची कुणासोबत दुश्मनी होती का, कुटुंबामध्ये काही अंतर्गत वाद होते का की खंडणी, या साऱ्या शंका पोलिसांकडून तपासण्यात येऊ लागल्या. आणि सायंकाळ होता होता पुण्याजवळच्या उरळी कांचनच्या शिंदवणे घाटातून पोलिसांना एक अज्ञात फोन आला. घाटात पार्टी करण्यासाठी गेलेल्या काही व्यक्तींना तिथं एक मृतदेह आढळून आला होता. पोलिसांची एक टीम लगेचच शिंदवणे घाटामध्ये पोहोचली आणि तो मृतदेह satish wagh यांचाच असल्याचं निष्पन्न झालं.
सुरुवातीला फक्त खंडणीसाठी अपहरण झाल्याची शंका होती, मात्र satish wagh यांचा खून झाल्याचं समोर आलं होतं. अपहरण झाल्यापासून सदतीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शिंदवणे घाटापर्यंत satish wagh यांच्यावर धारदार शस्त्रानं तब्बल बहात्तर वार करण्यात आले होते. लाकडी दांडक्यानं त्यांना मारहाण करण्यात आली होती आणि याच मारहाणीत satish wagh यांचा मृत्यू झाल्याचं फॉरेन्सिक रिपोर्टमधून समोर आलं. पण इतक्या निर्घृणपणे satish wagh यांची ही हत्या नेमकी का झाली असावी याचा तपास पोलिसांना लागत नव्हता. पोलीस यंत्रणा झपाट्यानं कामाला लागली होती. अपहरण झालं त्या जागेपासून मार्गात येणारा एक ना एक सीसीटीव्ही फुटेज तपासला जाऊ लागला. एक दोन नाही, चारशेच्या वर सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलिसांनी कनेक्शन बांधायला सुरुवात केली. याच तपासाच्या आधारावरून पोलिसांनी दोनच दिवसात संशयित आरोपींना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. तेव्हा हा सारा प्रकार खंडणीचा नसून सुपारी देऊन केल्या गेलेल्या खुनाचा होता हे हळूहळू सिद्ध होऊ लागलं. पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आणि हळूहळू हत्येमागचं कोडं सुटायला लागलं. satish wagh यांच्या हत्येची सुपारी देणारा दुसरा तिसरा कुणी नव्हता, त्यांचाच शेजारी राहणारा अक्षय जावळकर होता. अक्षय जावळकर satish wagh यांच्याकडं त्यांच्याच घरात भाडेतत्वावरती राहत होता. काही वैयक्तिक आणि खाजगी कारणांवरून satish wagh आणि अक्षय जावळकर यांच्यामध्ये मध्यंतरी वाद झाला. या वादातून satish wagh यांनी अक्षयला खोलीतून बाहेर काढलं, त्याला खोली खाली करण्यासाठी सांगितलं आणि याच वादाच्या कारणावरून अक्षयने satish wagh यांची सुपारी देऊन त्यांना संपवल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस प्रशासनाने तपासात समोर आणला होता. पण इतक्याशा क्षुल्लक कारणावरून ही हत्या होणार नाही अशी शंका पुणे पोलिसांच्या मनात चुकचुकत होती आणि त्यामुळंच पोलिसांनी आपलं नेटवर्क कामाला लावायला सुरुवात केली. त्यानंतर दोन दिवसांपूर्वी धाराशिवमधून याच प्रकरणातील अजून एका आरोपीला अटक करण्यात आली आणि काल दिनांक पंचवीस डिसेंबरला रात्री पोलिसांनी स्पष्ट केलं की या हत्येमागची खरी सूत्रधार ही satish wagh यांची स्वतःची पत्नी आहे. खरं तर satish wagh आणि अक्षय जावळकर या दोघांच्यात जो वैयक्तिक वाद झाला होता तो याच कारणावरून झाला होता. आपली पत्नी मोहिनी आणि अक्षय जावळकर यांची जवळीक satish wagh यांना खटकली होती आणि याच जवळीकतेच्या कारणावरून त्यांनी अक्षय जावळकरला आपल्या घरातून हाकलून लावलं होतं. हाच राग मनात ठेवून आणि आपल्या पतीचा आपल्या प्रेमसंबंधात येणारा अडथळा दूर करण्यासाठी पत्नी मोहिनी वाघ यांनी अक्षय जावळकर याला पाच लाख रुपये देऊन आपल्या पतीचा काटा काढण्यासाठी सांगितलं. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार खरं तर ही सुपारी चार ते पाच महिन्यांच्या अगोदर दिली होती अशी माहिती समोर येते. अक्षय जावळकर यानं सुद्धा काही सराईत गुन्हेगारांना हाताशी धरून पाच महिन्यांपूर्वीपासूनच ही सुपारी दिली होती. मात्र या सराईत गुन्हेगारांना आत्तापर्यंत म्हणावी अशी संधी मिळत नव्हती. ती संधी मिळाली नऊ डिसेंबरला. शिवाय हत्या झाल्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसातच पुणे पोलिसांना या प्रकरणामध्ये satish wagh यांच्या पत्नीचा हात असल्याची माहिती मिळाल्याची बातमी काही माध्यमांनी प्रदर्शित केले. पण सर्व विधी होईपर्यंत त्यांनी या माहितीची वाच्यता बाहेर केली नव्हती आणि अखेर satish wagh यांचे सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी ही माहिती प्रसिद्धीस आणली आणि satish wagh यांच्या पत्नीला अटक केली. अशा प्रकारे आपल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या आड येणाऱ्या आपल्या पतीला संपवण्यासाठी सख्या पत्नीनंच पाच लाख रुपये देऊन आपल्या पतीचं जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी आता समोर येते. मंडळी, एका बाजूला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असणाऱ्या विवेक यांचा कॅन्सरशी झुंज देताना झालेल्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी श्रीजिता यांनी त्यांना दिलेल्या या सर्व प्रवासातील साथीमुळं सर्व स्तरातून त्यांच्या निस्वार्थी प्रेमाला सलाम दिला जात होता. आणि या साऱ्यातच आपल्या प्रेमसंबंधातून पत्नीनंच पतीचा खून करण्याची सुपारी दिल्याची ही घटना मात्र अत्यंत धक्कादायक सांगितली जाते. मोहिनी वाघ या सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांच्यावरती पुढील योग्य ती कारवाई करत आहेत. पण मंडळी, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं? या अशा वाढत्या घटनांच्या मागची नेमकी कारणं काय असू शकतात? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज, नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.